शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस निमित्त युनिटी मल्टिकॉन्स कंपनीच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य चित्रकला व निबंध स्पर्धेत अनुक्रमे कुमारी तुळशी गजानन मुरमुरे, जवाहर विद्यालय अणदूर व कुमारी संस्कृती राम कदम, धरित्री विद्यालय नळदुर्ग या प्रथम विजेत्या ठरल्या आहेत. स्पर्धेतील सर्व विजयी स्पर्धकांना अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी नळदुर्गच्या ऐतिहासिक किल्ल्यात झालेल्या पारितोषिक वितरण सोहळा कार्यक्रमात पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त दहा फेब्रुवारी रोजी युनिटी मल्टिकॉन्स कंपनीच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी तालुकास्तरीय भव्य निबंध व चित्रकला स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत तालुक्यातील तेरा शाळांमधील जवळपास एक हजार विद्यार्थी सहभागी झाले होते. स्पर्धेचे आयोजन युनिटी मल्टिकॉन्स कंपनीचे कार्यकारी संचालक कफील मौलवी व संचालक जय धवल करकमकर, वैशाली जैन यांच्या मार्गदर्शनाखाली युनिटी मल्टिकॉन्स कंपनीचे जनसंपर्क अधिकारी विनायक अहंकारी यांनी केले होते. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ व मराठी भाषा दिन सोहळा कार्यक्रम नळदुर्गच्या ऐतिहासिक किल्ल्यात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य शिवाजीराव मोरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्ष शहबाज काझी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक सेलचे प्रदेश उपाध्यक्ष शफीभाई शेख, माजी नगराध्यक्ष नितीन कासार, मुश्ताक कुरेशी, माजी नगरसेवक बसवराज धरणे, भाजपच्या जिल्हा उद्योग आघाडीचे अध्यक्ष सुशांत भूमकर, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख कमलाकर चव्हाण, पत्रकार विलास येडगे, लहुजी शक्ती सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष शिवाजी गायकवाड, दमयंती महिला शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा सुभद्राताई मुळे, महिला काँग्रेस कमिटीच्या शहराध्यक्ष कल्पना गायकवाड आदी उपस्थित होते. प्रारंभी युनिटी मल्टिकॉन्स कंपनीच्या वतीने माजी नगराध्यक्ष शहबाज काझी, जुबेर काझी व विनायक अहंकारी यांनी सर्व मान्यवरांचा सत्कार केला. त्याचबरोबर कार्यक्रमात नळदुर्गचा बालपैलवान समर्थ मारुती घोडके याचा दोन हजार चोवीसचा युवा खेळाडू म्हणून युवा पुरस्कार देऊन युनिटी मल्टिकॉन्सच्या वतीने त्याचा गौरव करण्यात आला.